सध्या सोशल मीडियाचं जग आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेले आहेत आणि त्या मोबाईलवर काय काय बघायला मिळतं आणि काय काय नाही हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल. म्हणून असं वाटू लागलंय की आता हेच बघायचं बाकी राहिलं होतं की काय. एकीकडे जर आपण पाहिलं तर जग हे मोठ्या प्रमाणात बदलत चाललंय, पण मात्र या बदलत्या जगाबरोबर माणसंसुद्धा कशा पद्धतीनं बदलत चाललेत आणि मोबाईल हातामध्ये आला म्हणून काय काय करायला लागलेत हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं राज्यामध्ये देशामध्ये एक स्थिती निर्माण झालेली आहे, एकीकडे मुलांचे वय हे वाढत चाललेले आहेत, त्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, तर दुसऱ्या बाजूला मुली सोशल मीडियावर कशा पद्धतीनं व्हिडिओ बनवत आहेत, ते कशासाठी बनवत आहेत, काय बनवत आहेत आणि यामागे नेमके काय काय कारण आहेत हेच आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता सगळ्याच्या हातामध्ये मोबाईल आलेत, सोशल मीडियाचा जग आहे, जग बदललं आहे, म्हणून लोक आता कसेही नाचायलेत, कसेही उड्या मारायलेत आणि मनाला जे वाटेल ते करायलेत. आता हे सगळं खटाटोप कशासाठी चाललं आहे तर हे फक्त प्रसिद्ध होण्यासाठी चाललं आहे. कारण की सोशल मीडियावर जग असलं, कोणी एकतर वाकडं तिकडं गाणं म्हणतं, वाकडं तिकडं कपडे घालतं, उठसूट काही ना काहीतरी करतं आणि ते सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतं. मग एकदा का तर व्हायरल झालं की मग लोकं त्याची वाहवा करू लागतात, त्याच्यासोबत फोटो काढू लागतात, त्याला रील स्टार म्हणू लागतात. म्हणून सगळे हे कुटाणे सुरू आहेत का काय असा देखील प्रश्न आपला या ठिकाणी पडतो. पण मात्र ज्या पद्धतीनं आता हे व्हिडिओ बनवत आहे त्यावर नेमकं काय बोलावं असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे ज्या पद्धतीनं मुलं मुली शिकत आहेत त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हुकतसुद्धा आहेत असं आपलं एकंदरीत या सगळ्या प्रकार पाहिल्यानंतर लक्षात येतं. कारण की आपल्या राज्याची, आपल्या देशाची ही अशा पद्धतीनं वागण्याची, अशा पद्धतीनं हावभाव करण्याची संस्कृती नाही आहे. आपल्या इकडं कशा पद्धतीनं राहिलं पाहिजे हे देखील आजकालच्या तरुणांना आणि तरुणींना कळत नाही आहे का, हेच प्रश्न आपल्यासमोर पडलेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं स्वतंत्र प्रत्येकाला अधिकार आहे, कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, त्या पद्धतीनं आता हे आपापल्या मनाला येईल तशा पद्धतीनं नाचत आहेत. पण मात्र आपल्यासारख्यांना या ठिकाणी प्रश्न पडतो, आता ज्या पद्धतीनं हे सगळं काही सोशल मीडियावर घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.